आज आपण पाहत आहोत शेवग्याचा प्लॉट. मला बऱ्याच ठिकाणी आता फुल सेटिंग होत आहे. आपण शेंडा छाटणी दोन वेळेस केली आहे. या ठिकाणी ही फुल सेटिंग झाली आहे. अशी फुल सेटिंग होत आहे झाडाला प्रत्येक ठिकाणी. बऱ्याच ठिकाणी असे फुलाची सेटिंग होत आहे, आपण पाहू शकतात. कांद्याचा प्लॉट हा तोही चांगला आहे. बऱ्याच ठिकाणी बघा तुम्ही, आता सुरुवात आहे आता ही. आपण भरपूर प्रमाणात वाढ होऊ शकते. या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात फुलाची सेटिंग होत आहे आणि याला फांद्यासुद्धा भरपूर आलेल्या आहेत. तीन महिने दहा दिवसाचं झाड आहे ती.